नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश सुरडकर. आज भोकरदन तहसील कार्यालयासमोर मी गळफास अमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि शासकीय धान्य गोदाम या संदर्भात मी दहा तारखेला म्हणजे दहाव्या महिन्यात जी तक्रार दिलेली आहे हमालाच्याबद्दल, तर त्या माहितीप्रमाणे त्या तक्रारीप्रमाणे कुठल्याही प्रकारची आत्तापर्यंत कारवाई झाली नाही. त्यानंतर मी त्यांना C C T V footage मागितले, वेळोवेळी त्यांना अर्ज दिले, आम्हाला फुटेज उपलब्ध करून द्या, तर ते फुटेजसुद्धा आम्हाला आत्तापर्यंत तक्रारीच्या माध्यमातून उपलब्ध झालेले नाही. दुसरा मुद्दा, आपण आजपर्यंत या ठिकाणी जे उपोषण करतोय या मुद्द्यामध्ये आपण सर्व नावं टाकलेले आहेत आणि या नावामध्ये जर त्यांना काही संशय जर असेल व ह्या लोकांचे नावं यांनी टाकले कसे का, त्यांच्याकडून आपल्याला अद्यापही हमालाची यादी मिळालेली नाही. आणि भोकरदनचे नायब तहसीलदार सदा सदानंद नाईक यांनी जालना जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे का हमालाची यादी तात्काळ द्या, मला तक्रारदाराला द्यायची आहे, परंतु त्यांनाही ती यादी अजून उपलब्ध झालेली नाही. आणि मी नायब तहसीलदार भोकरदन यांना माझ्याकडे जी यादी होती उपलब्ध झालेली ती यादी मी त्यांना दिलेली आहे आणि त्या यादीच्या माध्यमातून मी या ठिकाणी माझ्या आता उपोषणाच्या बॅनरवरती मी अकरा नावं टाकलेले आहेत. तर या अकरा नावाबद्दल कोणाला काही संशय जर असेल तर त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करावा, नसता या अधिकाऱ्यांनी म्हणजे तहसीलदारापासून तर जिल्हा अधिकारी पुरवठा अधिकाऱ्यापर्यंत माझे असे आव्हान आहे का यांनी या अकरा लोकांवरती तात्काळ चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा आणि यामध्ये काही दुसरे हमाल जे काम करताना काही दिसत आहे तर त्यांच्यावर चोरीचे गुन्हे दाखल करावे. यामध्ये अनेक असे काही मुद्दे आहेत का ती सुतळी ज्या वेळेला ते ट्रकमधून जे धान्य काढतात त्यावेळेस त्या पोत्याला सुतळी शिवल्या जाते, तर ते सुतळी येते कुठून, किती क्विंटल येते, किती महिन्याची, एका महिन्यात किती क्विंटल आणि किती रुपयाची येते याचा अजून अंदाज लागलेला नाही. त्यानंतर त्यांच्याकडे हजेरी रजिस्टर नाही, हमालाची नोंदवही दिसत नाही, कारण आतापर्यंत कुठल्याही प्रकारे ते हमालाची नोंदवही सुद्धा आमच्याकडे उपलब्ध झालेली नाही आणि ती त्यांनी आणून पण दिलेली नाही किंवा दाखवली पण नाही. थातूर मातूर पंचनामा करतात आणि तक्रारदाराचे हे समाधान करण्यासाठी हे असे खोटे नाटे पंचनामे अहवाल करतात आणि हे पत्र असे दिशाभूल करण्याचे पत्र हे देतात आणि हे अधिकारी असे पत्र देण्याचे काम करतात, कारण हे उपोषणकर्त्याला समजले पाहिजे, गोलमोल झाले पाहिजे. हे गोलमोल करण्याचे हे पत्र ह्या अधिकाऱ्यांनी आज आम्हाला दिलेलं आहे आणि या संबंधित अधिकाऱ्याने ह्या अकरा लोकांवर तात्काळ चोरीचे आणि संबंधित व्यक्तीवरती हे गुन्हे दाखल करावे, चारशे वीसचे गुन्हे दाखल करावे, नसता आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्ही त्यासाठी समर्थ आहे. दुसरा मुद्दा, आता या ठिकाणी जे गाडी नंबर टाकलेला आहे, गाडी न दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी या गाडीचा नंबर सुद्धा आपण या ठिकाणी टाकलेला आहे. ह्या गाडीचे C C T V footage फक्त त्यांनी आपल्याला सांगितलंय, तोंडी सांगितलंय आता काही वेळापूर्वी का या ठिकाणी आमच्याकडे हे सी सी टी व्ही उपलब्ध झालेले आहेत, परंतु ते C C T V camera आम्ही स्वतः पाहिल्याशिवाय, खात्री केल्याशिवाय आम्ही त्याला मान्य करणार नाही. राहिला गळफासाचा विषय आणि याच्यामध्ये अजूनही काही मुद्दे आहेत. हे सर्व मुद्दे आपल्याला समोर आपल्या समोर बॅनरवरती पाहायला मिळतात. दाखवा ते बॅनर जरा एकदा. हे सर्व मुद्दे आपल्या समोर आहेत बॅनरवरती. हे सर्व मुद्द्यांची त्यांची पाठपुरावा करावा आणि संबंधित अधिक या अधिकाऱ्याने जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यापासून तर नायब तहसीलदारापर्यंत, तहसीलदारापासून तर तहसीलदारापर्यंत यांनी सगळा हा मुद्दा व्यवस्थित हाताळून सव्वीस तारखेच्या अगोदर त्यांनी म्हणजे झेंडा ध्वजारोहण होण्या अगोदर हा मुद्दा त्यांनी मार्गी लावावा, नसता मला हे गळफास उपोषण करावं लागणार आहे पुन्हा. याची यांनी सर्वस्वपणे नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी उपोषण चालू आहे. या ठिकाणी मला काही धमक्या सुद्धा दिलेल्या होत्या, मी पोलीस स्टेशनला सुद्धा मी तक्रार दिलेली आहे. यासाठी शासनाने तात्काळ दखल घेऊन या संबंधित अकरा लोकांवरती तात्काळ गुन्हा दाखल करावा. धन्यवाद. पाहूया पुढच्या भागात म्हणजे उद्याच्या भागामध्ये काय प्रतिक्रिया येते ते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.